शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा मेढा, तालुका जावली, जिल्हा सातारा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही चार शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. भीमाईचा लेक भीमा लाखात एक नाही तर जगात एक होता. भीमाईचा लेक भीमा लाखात एक नाही तर जगात एक होता. या भारताच्या या पावन भूमीवर त्यांनी अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी कार्य करून आणि सामाजिक बांधिलकी व राष्ट्रनिष्ठा जोपासली आहे. हाच वारसा आजपर्यंत चालत आलेला आहे. हा वारसा आपल्या देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अत्यंत अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. ते त्या महाथोर पुरुषातील एक महाथोर पुरुष होते. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांना प्रत्येक क्षेत्रातील परिपूर्ण ज्ञान व माहिती होती. म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक अशा विविध क्षेत्रातले कायदे त्यांना माहीत होते. आपल्या वक्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने त्यांनी दीनदलितांच्या, शोषितांच्या, श्रमिकांच्या अंधकारमय जीवनाला तेजोमय संदेश दिला व त्यांचे जीवन तेजस्वी केले. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायास ते प्रखर विरोध करत. त्यांना असे वाटत की जातीभेद हे समाजाला लागलेली कीड आहे. ती नष्ट केल्याशिवाय आपला समाज एक संघ होणार नाही. करून जीवाचे दान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे दान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे. तो जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संघर्षातून समाजाला एक क्रांती घडवून आणली. ती क्रांती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाची राज्यघटना 2 वर्ष 11 महिने 18 दिवसात लिहिली व प्रत्येक मानवाला न्याय मिळवून देण्याचे काम केले. त्यांचे जीवन पूर्ण संघर्षाने व्यापलेले होते.
अशा महामानवाचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजी झाला. जाता जाता मी एवढेच म्हणेन की अंधार दाटला फार, आता नवीन दिवा पाहिजे. अंधार दाटला फार, आता नवीन दिवा पाहिजे. या या नवीन युगात हा नवा सूर्य पाहिजे. या नवीन युगात नवा सूर्य पाहिजे. या विखुरलेल्या जातीपातीने या मायभूमीला आता भीमाईचा भीमा पाहिजे. या विखुरलेल्या जातीपातीने या मायभूमीला भीमाईचा भीमा पाहिजे. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, हे पहा, आजच्या या कार्यक्रमाला.